महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार हे नाव गेली अनेक दशकं ठळकपणे घेतलं जात आहे, कारण शरद पवार हे असे नेते आहेत जे सत्तेत राहून आणि सत्तेबाहेर राहूनही आपल्या राजकीय कौशल्यानं नेहमी चर्चेत राहिलेत. त्यांच्या राजकीय प्रवासाकडे पाहिलं तर त्यात अनेक वळणं दिसतात. शरद पवार यांनी आता जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाविषयी एक मोठं वक्तव्य केलंय की आमचा आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा काहीही संबंध नाहीये आणि याच एका वाक्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. तर शरद पवारांच्या या वाक्याचा नक्की अर्थ काय आहे आणि त्यांच्या या वक्तव्याने काय काय परिणाम होणार आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. 1978 मध्ये ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर अनेक वेळा महाराष्ट्राच्या राजकारणाला त्यांनी दिशा दिली. दिल्लीच्या सत्ता केंद्रात शरद पवार हे संरक्षण मंत्री म्हणूनही झळकले आणि भारतीय राजकारणात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. त्यांची प्रतिमा नेहमीच एका अनुभवी, सावध आणि परिस्थितीनुसार चाल करणाऱ्या नेत्यांची राहिली आहे. पण याच पवारांनी अलीकडे केलेलं वक्तव्य म्हणजेच आमचा आणि Manoj jarangeंचा काहीही संबंध नाहीये, हे पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनलाय. वरवर जर हे साधं वाक्य वाटत असलं तरी पण महाराष्ट्राच्या राजकारणात यामागे खोल अर्थ दडलेले आहेत. महाराष्ट्रात मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मागील 2 दशकांपासून सतत पेटतोय. 2014 मध्ये काँग्रेस NCP सरकारनं मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, मात्र सर्वोच्च न्यायालयानं तो निर्णय रद्द केला. या घटनेनंतर समाजात प्रचंड असंतोष निर्माण झाला. त्यानंतर 2016 पासून मराठा क्रांती मोर्चा निघाले. लाखो लोक या मोर्चामध्ये उतरले. शांततेत पण ठामपणे समाजानं आपली मागणी मांडली. 2018 पर्यंत या आंदोलनाचं राज्यभर प्रचंड पडसाद उमटले. या मोर्चातूनच राज्यातील नेत्यांवर दबाव आला, पण ठोस तोडगा मिळाला नाही. या पार्श्वभूमीवर 2023 मध्ये Manoj jarange Patil पुढे आले. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावातील ते कार्यकर्ते. त्यांनी सुरुवातीला स्थानिक स्तरावर उपोषण केलं, पण 2023 मध्ये झालेल्या लाठीचार्जनं त्यांच्या आंदोलनाला वेगळं वळण मिळालं. पोलिसांच्या कारवाईनंतर समाजाच्या भावना जरांगेंकडे झुकल्या आणि ते एका क्षणात मराठा आरक्षण आंदोलनाचे मुख्य चेहरा बनले. त्यांच्या प्रत्येक आंदोलनाच्या वेळी हे बोललं गेलं की जरांगे पाटलांच्या मागे शरद पवारांचा हात आहे. पण या सगळ्या घडामोडींमध्ये शरद पवार मात्र नेहमीच शांत राहिले आणि याबद्दल त्यांनी कधीही कुठलंही वक्तव्य केलं नाही, कारण त्यांना ठाऊक आहे की मराठा समाज हा राज्यात मोठा आहे. पण त्याच वेळी ओबीसी समाजालाही आपल्या हक्कांचा धोका जाणवतोय. एका बाजूला मराठ्यांना आरक्षण मिळावं ही मागणी आहे, तर दुसऱ्या बाजूला ओबीसींचे हक्क अबाधित ठेवावे ही मागणी आहे. अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही एका बाजूला पूर्णपणे झुकणं राजकीय दृष्ट्या धोकादायक ठरू शकतं. त्याचमुळे शरद पवारांनी नेहमीच तोलामोलाचं बोलणं केलंय.
ते म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण मिळायलाच हवं, पण ओबीसींचे हक्कही तितकेच महत्वाचे आहेत. ही त्यांची जुनी शैली आहे. 1990च्या दशकात मंडल आयोगाच्या पार्श्वभूमीवर जेव्हा देशभर आरक्षणाचं वादळ आलं तेव्हाही पवारांनी समाजात भांडण होऊ नये यासाठी संतुलन साधलं होतं. आजही तेच धोरण दिसतंय. आता त्यांनी स्पष्ट सांगितलंय की आमचा आणि जरांगेंचा काहीही संबंध नाहीये. तेव्हा त्याचे वेगवेगळे अर्थ काढले गेले. काहींचं म्हणणं आहे की त्यांनी स्वतःला आंदोलनापासून दूर ठेवून सुरक्षित खेळ खेळलाय, कारण जरांगेंचं आंदोलन आता फक्त सामाजिक राहिलेलं नाहीये, ते राजकीय रंग घेत आहे. आरक्षणाचा मुद्दा थेट निवडणुकांवर परिणाम करतोय, म्हणून पवारांनी तटस्थ भूमिका घेतली. त्यांच्या बाबतीत असा आरोप नेहमीच झालाय की ते पडद्यामागून आंदोलनाला दिशा देतात, मग ते शेतकरी चळवळ असो, सहकारी संस्था असो किंवा मग विद्यार्थी आंदोलन असो. पण यावेळी त्यांनी खुलेपणानं सांगितलं की त्यांचा Manoj जरांगेंशी काहीही संबंध नाहीये, कारण त्यांना ठाऊक आहे की या आंदोलनाचं भविष्यातलं स्वरूप खूप पुढे जाईल हे सांगता येत नाही. 2018 मध्ये मोर्चाच्या वेळीही त्यांनी समाजाच्या भावना समजून घेतल्यात, पण सरकारवर थेट दबाव आणला नाही. त्यांनी स्वतःला मध्यस्थांच्या भूमिकेत ठेवलं. आजही तेच होत आहे. त्यामुळे प्रश्न असा आहे की पुढे काय होणार? जरांगेंचं आंदोलन आणखी तीव्र झालंय, समाजात असंतोष वाढलाय, तर राज्यातील सर्व राजकीय पक्षांवर दबाव वाढेल. अशा वेळी शरद पवार काय करतील हा खरा प्रश्न आहे. त्यांचा दीर्घ अनुभव आणि राजकीय शहाणपण पाहता ते याकडे थोड्या अंतरावरूनच पाहतील आणि शेवटच्या टप्प्यावर आपली भूमिका मांडतील असं दिसतंय. सध्याच्या राजकीय समीकरणांवर नजर टाकली तर एका बाजूला भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट एकत्र आहेत, तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची युती आहे. या समीकरणात जरांगेंचं आंदोलन वेगळी राजकीय शक्ती म्हणून पुढे येऊ शकतं. काही राजकीय पक्ष या आंदोलनाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील. अशा वेळी शरद पवारांना आपलं नाव वेगळं ठेवणं भाग पडलं, कारण जरांगेंचं आंदोलन कुठल्या दिशेला जाईल ते सध्या निश्चित नाहीये. ते निवडणुकांवर मोठा परिणाम करू शकतं. त्यामुळे पवारांनी जाहीर केलंय की त्यांचा जरांगेंशी संबंध नाहीये. भूतकाळात पाहिलं तर शरद पवार नेहमी संकटाच्या वेळी स्वतःला सुरक्षित ठेवतात. त्यांनी अनेकदा मध्यस्थ म्हणून भूमिका बजावली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर शेतकरी आंदोलनाच्या वेळी त्यांनी नेहमी शेतकऱ्यांच्या भावना समजून घेतल्यात, पण थेट आघाडी घेतली नाहीये. त्याच वेळी 2019 मध्ये महाराष्ट्रातलं सत्तानाट्यही त्यांनी आपल्या पद्धतीनं खेळलं आणि शेवटी महाविकास आघाडी उभी केली. त्यांच्या या शैलीत नेहमीच दूरदृष्टी दिसते आणि ते ज्या पद्धतीनं बोलले आहेत, जरांगे पाटील यांच्याशी आमचा काहीही संबंध नाहीये, त्यातून असं स्पष्ट होत आहे की ते भविष्यातील समीकरण आधीच पाहत आहेत. मराठा समाजाचं आरक्षण जर सुटलं नाही तर मोठं राजकीय वादळ उठेल. अशा वेळी ते स्वतःला सुरक्षित ठेवू पाहत आहेत. त्यांची तटस्थ प्रतिमा जपण्याचा हा प्रयत्न आहे, कारण मराठा समाजही मोठा आहे आणि ओबीसी समाजही मोठा आहे. निवडणुकीत दोघांचं मत महत्वाचं आहे, त्यामुळे एका बाजूला उभं राहणं म्हणजेच दुसऱ्याला गमावणं, म्हणून पवार संतुलन साधतात.
तर येत्या निवडणुकीत हा मुद्दा नक्कीच गाजणार आहे. जरांगेंचं आंदोलन अधिक तीव्र झालं, सरकारला तोडगा काढावा लागणार आहे आणि जर तो तोडगा समाजाला पटला नाही तर राजकीय अस्थिरता येऊ शकते. तर अशा वेळी शरद पवार पुन्हा एकदा निर्णायक ठरू शकतात. त्यांच्या अनुभवामुळे ते मध्यस्थी करून स्वतःला महत्वाचं ठेवतील. त्यामुळे आमचा आणि Manoj jarangeंचा काहीही संबंध नाही हे वाक्य केवळ एक उत्तर नाही, तर महाराष्ट्राच्या सध्याच्या आणि आगामी राजकीय समीकरणांचा आरसा आहे. शरद पवारांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय की परिस्थिती कितीही गुंतागुंतीची असली तरी तटस्थ राहून आणि सावध भूमिका घेऊन ते स्वतःला चर्चेत ठेवू शकतात आणि हाच त्यांचा राजकीय वारसा आहे. तर यावरून तुम्हाला नक्की काय वाटतं, शरद पवारांनी नेमका कोणता विचार करून हे वक्तव्य केलं असेल आणि हे वक्तव्य म्हणजे सुरक्षित राजकारणाचा भाग आहे का की भविष्यातील निवडणुकीचा एक राजकीय डाव? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.